मला डिस्टर्ब होऊ द्यायला लागला मी.
विद्यार्थी मित्र हो, बी ए तृतीय वर्ष भाषाविज्ञान यामध्ये आपण भाषेचे स्वरूप आणि उपयोग या संबंधीची माहिती आज बघणार आहोत. आपल्याला माहीत असेल की मानवी जीवनाचा भाषेशी अगदी जवळचा संबंध राहिलेला आहे. जगातील प्रत्येक मानव समूहाचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की मानव समूह दैनंदिन व्यवहार पार पाडण्यासाठी किंवा विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी कोणती ना कोणती भाषाही वापरत असतो. आणि म्हणूनच भाषे भाषेशिवाय माणूस हा त्याची संस्कृती विकसित करूच शकत नाही, हे आपण बघितलेलं आहे. आता भाषा म्हणजे काय? आपण कोणती भाषा बोलतो? भाषा निर्माण कशी होते? ही एक संपूर्ण प्रक्रिया आहे आणि ही सगळी प्रक्रिया समजून घ्यायची असेल तर भाषेचं स्वरूप काय आहे, भाषा कशी तयार होते, भाषेचे कोणकोणते घटक भाषा निर्मितीसाठी महत्त्वाचे असतात हे समजून घेणं अनिवार्य असतं. त्याचबरोबर आपली भाषा कोणती आहे किंवा भाषा निर्माण कशी झाली हे समजून घेण्यापूर्वीच आपण भाषा शिकलेलं देखील असतो. तर ही भाषा ग्रहणाची किंवा भाषा संपादन करण्याची जी क्रिया आहे ती घडते तरी कशी हे समजून घेणं म्हणजे भाषेचं स्वरूप समजून घेणं आहे. तर या भाषेचं स्वरूप काय आणि भाषेचं जीवनामध्ये उपयोग काय हे या ठिकाणी आपण समजून घेऊया. सर्वप्रथम भाषा संपादन कशी केल्या जाते हे एकदा समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याला माहीत असेल की माणसाच्या मेंदूमध्ये भाषा संपादन करण्याचे, भाषेची नियमव्यवस्था जाणून घेण्याचे सामर्थ्य हे उपजतच असते. मानवी मूल भाषा कशी शिकते हे जाणून घेण्यासाठी वेगवेगळ्या भाषा वैज्ञानिकांनी विविध प्रयोग केलेले आहेत.
आणि त्यामुळे भाषा संपादन प्रक्रियेमध्ये एखादी भाषा कानावर पडणे ही घटनाच अतिशय महत्त्वाची आहे हे आपल्या लक्षात येते. कारण प्रत्येक मूल हे भाषा शिकतं. साधारणतः सहाव्या सातव्या वर्षापर्यंत त्याला भाषा समजायला लागते, शिकायला येते, बोलायला येते, परंतु भाषा निर्माण कशी होते हे त्याला माहीत नसतं. याचा अर्थ असा की भाषा शिकण्यासाठी किंवा भाषा समजून घेण्यासाठी सर्वप्रथम भाषा कानावर पडणे ही क्रियाच अतिशय महत्त्वाची आहे. यासाठी त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे, ते असं की असं जर गृहीत धरलं की एखाद्या माणसाच्या मुलाला अगदी लहानपणी जर लांडग्यांच्या कळपात सोडून दिलं आणि ते जर मूल त्यांच्यासोबत बरेच वर्ष जर राहिलं तर तो लांडग्यासारखेच आवाज काढू शकतो. ही गोष्ट आपण नेहमी ऐकलेली असेल. म्हणजेच काय, तर भारतीय माणसाचे मूल समजा जर जपानी कुटुंबात वाढले तर ते प्रथम जपानी भाषाच शिकते. याउलट आफ्रिकन माणसाचे मूल मराठी कुटुंबात वाढले तर ते पर प्रथम मराठीतूनच बोलायला लागते. याचा अर्थ असा की भाषा संपादनाच्या प्रक्रियेमध्ये भाषा ऐकणे किंवा भाषा कानावर पडणे ही घटना महत्त्वाची आहे. पण मुळात मानवी मेंदूमध्ये भाषा समा संपादन करण्याचे सामर्थ्य असल्यामुळेच मानवाला भाषा शिकणे शक्य होते. माणूस आणि इतर प्राणी यांच्या भाषा संपादन प्रक्रियेची तुलना केल्यानंतर हा मुद्दा अधिक स्पष्ट होतो. मानवी मेंदूमध्ये भाषा संपादन करण्याचे जे सामर्थ्य असते त्याला भाषिक क्षमता असे म्हणतात आणि या भाषिक क्षमतेमुळेच वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत मूल मातृभाषा पूर्णतः आत्मसात करते. पाचव्या वर्षी भाषा शिकण्याची क्रिया जवळजवळ पूर्ण झालेली असते. साधारणतः पाचव्या वर्षी भाषा शिकण्याची क्रिया जवळजवळ पूर्ण झालेली असते.
त्यानंतर मूल नवनवे शब्द मुख्यत्वे शिकत असतात. वयाच्या सहाव्या वर्षापर्यंत मुलाला पूर्ण भाषा बोलता येते, हे आता प्रयोगाने देखील सिद्ध झालेले आहे. भाषा न येणाऱ्या मुलाच्या मेंदूत भाषा संपादन करण्याची शक्तीच असते नसते. भाषिक क्षमता ही निसर्गाने फक्त माणसालाच दिलेली देणगी आहे. याचं कारण असं की तुम्ही समजा घरात पाळलेल्या एखाद्या कुत्र्याच्या कानावर कितीही मराठी भाषा टाकत असला किंवा मराठी बोलत असला तरी तो कुत्र्याचीच भाषा बोलतो, त्याला मानवाची भाषा कळणार नाही. म्हणजेच काय, तर मानवेतर प्राण्यांच्या मेंदूत कानावर पडलेली भाषा संपादन करण्याची शक्ती नसते. इथपर्यंत केलेल्या सविस्तर विवेचावर विवेचनावरून हे आपल्याला लक्षात येते की मानवेतर भाषाची मानवेतर प्राण्यांची भाषा ही अनुवंशिक असते, ती त्यांना उपजतच येत असते. तर मानवी मेंदूची क्षमता अधिक सीमित नसते. मानवी मेंदूमध्ये भाषा संपादन करण्याचे सामर्थ्य असते. या भाषिक क्षमतेच्या आधारेच कानावर पडलेली भाषा मानवी मूल शिकत असते. तर अशा पद्धतीनं भाषेचं स्वरूप काय आणि भाषा ही कशा पद्धतीने संपादित करता येते या संबंधीचं विवेचन आपण बघितलेलं आहे.